नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढलेला मित्रांनो. नमो किसान सन्मान निधी जो आपल्याला दोन हजार रुपये चार महिन्याला येतात मित्रांनो, याचा जी आर फायनली निघालेला आहे. खूप दिवसापासून मित्रांनो आपण या जी आरची वाट बघत होतो, शासनाकडून काही अपडेट येते का बघत होतो, कारण की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच मित्रांनो आपल्याला पी एम किसानचा दोन हजार रुपयाचा हप्ता भेटला होता. पण महाराष्ट्र शासनाकडून काही अपडेट नव्हते मित्रांनो. आपण आर टी आय वगैरे पण टाकले होते, काही जण म्हणत होते की ही योजना वगैरे बंद झाली असं चालू होतं, पण योजना योजना कुठेही बंद झालेली नाही मित्रांनो. मी स्वतः आर टी आय वगैरे केला होता आणि आर टी आयतून मला माहिती भेटलेली. मित्रांनो, आज याचा फायनली जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये मित्रांनो एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी एवढा निधी हा कृषी खात्याला निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. आता इथून पुढची जी प्रोसिजर आहे मित्रांनो ती अशी असेल की कृषी विभाग हे जे पैसे इथं हे एक कार्यक्रम घेईल कृषी विभाग या आठ दिवसामध्ये आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे पैसे आपल्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील मित्रांनो. याबद्दल कार्यक्रम वगैरे कधी होईल किंवा याचा अपडेट काय, याची अपडेट येईल मी तुम्हाला नक्की मित्रांनो कळवेल. फायनली मित्रांनो आपण या जी आरची खूप जास्त वाट बघत होतो, कारण की जी आर येणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. बाकीच्या ज्या गोष्टी असतात म्हणजे कार्यक्रम निश्चित करणं वगैरे हे तर नंतर झालं, पण जी आर येणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण शासन हे ऑफिशियली कृषी विभागाला तेवढे पैसे टाकत असतं. सो मित्रांनो आज जी आर आलेला आहे. मित्रांनो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला नमो पी एम किसानचा जे पैसे आले होते त्या नमो किसानच्या लिस्टमध्ये जेवढे शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत मित्रांनो ते सगळे शेतकरी या नमो किसानच्या दोन हजार रुपयासाठी पात्र आहेत. सो तेच तुम्हाला एक महत्त्वाचा अपडेट द्यायचं होतं मित्रांनो की नमो किसानचं फायनली हप्ता आलेला आहे. हप्ता आलेला आहे म्हणजे जी आर वगैरे काढण्यात आलेला आहे. याचा हप्ता मित्रांनो आठ दिवसात नक्की आपल्या बँक खात्यावर येऊन पडेल. मित्रांनो याची जी म्हणजे या शासन जो निर्णय याची जी लिंक आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तुम्ही ते ऑफिशियल जी आर जो आहे तो पण बघू शकतात. आणि मित्रांनो हेच तुम्हाला एक महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं. आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या सपोर्टची खूप जास्त सध्या गरज आहे. So thank you so much मित्रांनो. हेच तुम्हाला एक महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं पी एम किसानबद्दल आणि नमो किसानबद्दल. पी एम किसानचा हप्ता ऑलरेडी आलेला आहे मित्रांनो, नमो किसानचा पण जी आर आलेला आहे. सो खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी जसं काही शासनाचं जे अपडेट असेल म्हणजे कुठे कार्यक्रम घेण्यात येणार आहे किंवा कुठे कधी निर्गमित करण्यात जे अपडेट असेल मित्रांनो ते मी तुम्हाला अपडेट नक्की देईल इथून पुढे जे येईल ते. सो तेच मित्रांनो, thank you so much, धन्यवाद.